पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू.
पब्लिकच्या हवाले करून
आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच
आमच्या हवाले करून द्या.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे.
करणार नाही.
हे बघा, नमस्कार सगळ्यांना. आम्हाला हे अशा गचपणांनी अशी शेतात कामं करावं लागतात. तुम्हाला माहिती का, रविवारी अशी वाईट घटना घडली मालेगावच्या अ, डोंगराळे भागातील अ, एक वल- साडेतीन वर्षाची मुलगी, तिचं नाव यज्ञा दुसाने. तर आहे ना, त्या मुली मुलीची अशी अमानुषपणे हत्या करण्यात आली. सांगताना पण आहे ना मन असं भरून येते का तर मी पण एका मुलीची आई आहे. एवढं वाईट वाटतं ना की अशा ह्या राक्षसी वृत्तीच्या लोकांना देवाने का जन्माला घातलं? काय करायचं तुम्ही सांगा. आज सुद्धा मला पण एक मुलगी आहे. काळजी वाटते अक्षरशः. असं शेतात आम्हाला काम करावं लागतं. आम्ही आमच्या लहान लहान मुलांना कसं क- कसं कसं ॲडजस्टमेंट करायची? सरकार कुठं गेले? काय करायचं? आज जर आज त्या बाळाला न्याय भेटलाच पाहिजे. त्या नराधामाला तुडून तुडून मारलं पाहिजे. नुसती फाशी मंजूर नाही त्याला, त्याचे तुकडे तुकडे केले पाहिजे. आज जर हे छ छत्रपती जर शासन असतं तर आज ह्या बाळावर अशी वेळ नसती आली. तुम्हाला माहिती का, एक महिन्यापूर्वी सातारा जिल्ह्यातील आर्या चव्हाण ति- तिचा पण असा अमानुषपणे छळ करण्यात आला. का तर त्या पोरीच्या अं, त्यांची काही जुनी दुश्मनी असेल म्हणून त्या लेकरावर काढली. हे असं नाही ना झालं पाहिजे. जगायचं कसं? आज सगळ्यात वाईट घटना म्हणजे त्या आईच्या जीवाला आहे. तिचा आज काळीच काय म्हणत असन, तिचा आज पोटचा गोळा, तिने आज नऊ महिने त्या बाळाला पोटात वाढवलं. आमची मुलं आम्हाला वाटते काय आमच्या पोटातच सुरक्षित आहे का असंच वाटायला लागले आता. काही उपयोग नाही. हे जगणं आहे ना हे मरणासारखं झालंय आता. खरं सांगते, अक्षरशः आहे ना मला असं रडू येते, रडू पार आतून. काय त्या बाळाने काय यातना सोसल्या असती ना, तिच्या आईबापाला काय वाटत असन. हे ऐकूनच आहे ना तोंडचं पाणी पळालंय अक्षरशः. नको वाटतंय. देवा, अशी वाईट वेळ कोणावरच नाही यावा खरंच. तुम्ही सांगा, आम्हाला पण हे असं गचपणात काम करावं लागत आहे. आमची पण लेकरं बाळे, अक्षरशः टेन्शन येतं, टेन्शन. ही कशावर मन लागत नाही. सरकार काय झोपले का, झोपी गेले का सरकार? नुसतं म्हणायचं फाशी द्यायची, फाशी द्यायची, भर चौकात जाळायचं. त्यांच्यात काही दम नाही. ते फक्त बोलतात आणि मतं मागायला येतात, काही दुसरं करती नाही. तुम्ही ना ते आ- आ- आमच्या हातात द्या, आमच्या हातात. मग आम्ही कसं तुडून तुडून त्याला मागत पळू पळू मारतो का नाही ते फक्त बघा तुम्ही. हा, आमच्या लिकीबाई जर सुरक्षित नसेल आणि आम्ही पण सुरक्षित नाहीये. मी तर म्हणते त्यालाच नाही ना चौकात म- भर चौकात मारला पाहिजे ना, फाशी दिली पाहिजे. त्याच्या आईबापा सकट फाशी दिली पाहिजे. हे माझं म्हणणं आहे. त्याच्या आईबापा सकट त्यांना फाशी दिली पाहिजे. अशा नालायक वृत्तीच्या मुलाला तुम्ही जन्माला घातले, काय करायचं? ह्या अशा घाणी जन्माला येण्यापेक्षा आहे ना अशी मारून टाकलेली बरी, ह्या अशा अवलादी. खरंच आमचे छत्रपती राजा असते ना, आज ही वेळ नसती आली आज आमच्यावर.
काय बोलू मी अजून, बोलूशीच वाटत नाही. खरं सांगते, माझं मन आहे ना, मला दुखलं अक्षरशः मन माझं. पुढचं दिसतं मुलींचं पुढचं भविष्य, मुलींना कुठं सोडायचं का नाही, बाहेर शिक्षणाला घालायचं का नाही, हा कुठं पाठवायचं का नाही. मुली पण सुरक्षित नाहीये आणि कुणीच सुरक्षित नाहीये. हे सरकार फक्त खाऊगादाड्या सरकार आहे, दुसरं काहीच नाही. कसं कसं करायचं? शेताला आलं का वाघाचं भ्याव, बाहेर गेला काही असं नराधामांचं भ्याव आमच्या मुलींना. जगायचं कसं? आम्ही कुठं सुरक्षित नाही, खरंच सुरक्षित नाही आम्ही.